नमस्कार, मी रुपेश भोईर, आपल्या Manmouji यूट्यूब मराठी चॅनलमध्ये तुमचं स्वागत. आता आपण निघालोय. तुम्ही इकडे बघताय विशाल कोर साहेब यांना तुम्ही ओळखत असाल. आणि जाऊ दे तिला, तुला नाही सांगत, हा बायको तर माहितीच त्याला. आणि भाऊ आणि दीप्ती नेहमीप्रमाणे आपले जे का क्राईम Partner बोलू शकतो आपण त्यांना, वेगवेगळे Partner बोलू शकतो. आणि निघालोय Badlapur मध्ये भरलेल्या जत्रेला. Maghi गणेशोत्सवानिमित्त जत्रा आहे. सो आपण निघतोय आता, बघूया काय धमाल आहे तिकडे. पाळण्यामध्ये आपण बसायचं की नाही बघू, चला निघूया. आपण बाईक लावले आता वेस्टला आणि या ब्रिज चढून आपण जाऊया आता ईस्टला. उतरल्या उतरल्या जत्रा आहे, तिथेच गणपती बसतो. तो मला दाखवतो तिकडे. काय माहिती आता गर्दी किती असेल ते. मोस्टली लोकांना उद्या सॅटर्डे म्हटल्यावर सुट्टी आहे, त्यामुळे आज गर्दी असू शकते. बघूया. आज गर्दी असणार ना. सो इथे बघा किती मस्त डिझाईन केले. ॲक्च्युली हा जो वरचा आहे तो ब्रिज आहे आणि खाली पूर्ण डिझाईन. पब्लिक बघा आज.
कितने बजे बंद करोगे? बंद बंद कितने बजे करोगे? बस तो बच गए.
अभी बंद करने का टाइम है. अरे घ्यायचं का तुम्हाला काय गुल्लक बिल्लक?
ओ हाँ, गल्ला था गल्ला.
गल्ला. ए भाई, हा हे गुल्लक कुठे होते माहितीये ना? पोरा, हे गुल्लक कुठे होते ते? सलमान खानचा तो कुठला मूवी?
मुझसे शादी करोगी.
मुझसे शादी करोगी,
पिकनिक के लिए.
पिकनिक के लिए, मेरे बहन के शादी के लिए. खतम खतम. सो हा जो गणपती बसला आहे तो Badlapurcha Maharaja आहे. इथे बॅनर लावलेला आहे. तो I think तो तिकडे असा आहे आतमध्ये बसलेला. तर मंडळीनो इकडे सगळे पाळणे आहेत. हे बघा इकडे लहान मुलांना खेळण्यासाठी.
अजून बरीच काहीतरी शॉपिंग करायची, त्यामुळे बघा मस्त महाराजांची. टाक टाक पैसे टाक. किती टाकले भाऊ?
वीस रुपये टाकले.
वीस रुपये.
उद्घाटन केलं.
ओपनिंग केलेली आहे. आता पैसा रास पैसा.
हे बघू आपण तीन तीन
कसा आहे चष्मा?
अरे एवढं लावलंय ना अनाउन्समेंट चौकात.
<laughs> क्या बात आहे, एक नंबर रे.
झाला झाला.
तर आम्ही हा चष्मा घेतलाय आणि कमेंट करून नक्की सांगा हा कसा वाटतोय ते. <laughs>
हो, त्या रूटला हेल्मेटची काहीच गरज नाही.
ये बात. तर मंडळींनो, म्हसाच्या जत्रेसारखं इकडे पण लागलंय, पण इथे एकशे वीस रुपये जास्त आहे. बाकी आपल्या इथे शंभर रुपये होतं. कोणता पण खेळणा घ्या एकशे वीस रुपयाला. एक मग आणि शंभर रुपयाला तीन मग. मग मगाचा काय प्रकार आहे हे बघा, असे मग आहे. शेवटी भांड्यांवरती आलेत. कोणती भांडी घ्यायच्यात काय माहिती नाही. दीदी मला वाटलं तुझ्या हातात ही पाचशेची नोट आहे का काय?
कुणाला घेते दीप्ती तू भांडी?
तुझं भांडी पाहिजे
आम्ही हर्षला पण अशीच भांडी घेतलेली.
पण ते प्लास्टिक वाली आहे, धार
हा प्लास्टिक ही लागण्याचे चान्सेस जास्त आहेत. आम्ही प्लास्टिकवाले. बॅट बॉलला बरा पडेल तो धोका.
हम्म,
घ्यायची का एक बॅट, छोटी बॅट?
लय छोटी होईल.
बघा इकडे बेडशीट बेडशीट सगळा कारभार आहे. ए घ्यायचे का तुम्हाला? दोनशे रुपये. आणि आ- palna ऍक्च्युली तिकडे आहेत. मगाशी तिथे होते ते छोटे palna होते. सौ रुपया. इकडं रायफल पण ठेवले, ए के फोर्टी सेवन. बाई ॲनिमल मधली नाही का? आहे ना.
अरे म्हणायची
हे आम्ही लहानपणी मारायचो ना, पूर्ण हात वगैरे सुजायचा.
ठेव ठेव ठेव.
भाई लोड कर दे, लोड कर दे. हे वाफेवाला बिस्किट आहे.
आता एंटर करतोय ते पाळण्याच्या इकडे. खाली बघा, खाली बघ. इकडे वेगवेगळे गेम आहेत. छह ग्लास गिरने पर ही इनाम मिलेगा. छोट्याशा जागेमध्येच सगळं एकदम सेट केलंय व्यवस्थित. आकाश पाळ. तर आता हे तिघे जण बसतायत आणि हे गेलेत आतमध्ये.
तुला आधी दरबडली ती ती का घेऊन गेली ती?
काय,
गुल्लक फोड द्यायची.
आणि ती गुल्लक पण घेऊन गेली. ऍक्च्युली हा फक्त आकाश palna आहे, तो फिरणारा असतो ना ते अजून वाट लागते. आम्ही तर नाही बाबा बसत, आम्ही लय घाबरतो. ए तू घाबरते ना थोडीशी, मजा बस जा.
काढलेला बाहेर ये.
बाय घुमने लगा. यांचे फक्त दोन राऊंड. तिकीट किती आहे काय माहिती, आल्यावरती विचारू. थांबा, हे दिसतात की नाही माहिती नाही. अरे कुठे गेले?
नाही कळणार एवढा फास्ट मध्ये बिरबिरायला लागलं बघून बघून. कुठे गेले रे? हे बघ, हे बघ, हे बघ.
कोणतरी प्रत्येक जत्रेमध्ये असा असतोच. काय झालंय काय माहिती.
येतात की नाही ते?
शंभर रुपये एकाच, एकाच शंभर रुपये याला. किती फेऱ्या? चार फेऱ्या. हा, एक पाच सहा राऊंड असतील. शंभर रुपये एकाचे. ब्रेक डान्सर, ब्रेक डान्स आहे ना, ब्रेक डान्स मध्ये बसणार. भाऊ तिकीट किती आहे? भाऊ तिकीट किती आहे?
सौ रुपया.
अरे याच्या पण शंभर रुपयेच आहेत. आता याच्यामध्ये दोघेच जाणार आहेत आणि विशाल भाऊ वाटतं दमलेत, माहिती नाही, पण त्यांना दमायला झालाय.
नाही मान बिन लचकते नाही.
ए हाय हाय, आईला सेलिब्रिटी आहेत रे ही लोक. ये ये ए लागल, ए लागेल. इकडं मैत्री केले वाटतं. म्हणजे कसं आहे, palna झाल्यावर जाऊ त्याला शंभर रुपये परत रिटर्न देणार आहे असं वाटायला लागलंय. आणि दीप्ती खूप आशेने बघते त्यांच्याकडे
कसले म्हणलो काय बोलतात
की काय बोलतायत ते. ते आम्हाला धक्का तर देणार नाही ब्रेक डान्समध्ये. हा असंच असंच. आणि तो पण समोरचा खुश झालाय भाऊवर. ते मला वाटतंय आता दोनशे रिफंड मिळणार आहेत. गट गट. हा हा लय घाबरलाय. बघूया आता हा कसा चालतोय त्याला. अरे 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 चालायलाच होत नाही त्याला. नाही नाही, हा त्यांचाच माणूस. फार असं उलटी पालटी केली. सहा पाडले आणि ही बॅट घेऊन गेला तो इकडची. म्हणजे एवढे प्राईस ठेवलेत. सहा जो कोण पाडेल ग्लास त्याला हे प्राईज मिळेल काही पण. भाऊ आणि ते
हा हा हा. ओके ओके,
तिथं दीप्तीने हसत हसत टाइम लागला.
ठीक आहे, दे बाबांकडे.
<laughs> बघा ते फिरून फिरून इकडे
एक गाडी घे ना.
वाजवण्याच्याच घेतलेत की काय? अरे तू कोणासाठी गाडी घेतोय?
बघतोय सर्व्हिससाठी.
सर्व्हिससाठी
ही वालीच घे.
रॅकेट आहे. कशाला रॅकेट? तिकडे आहे ना, हे रुपये आहे ना तिकडे.
काय? आहे आहे. जो भी लो सो में लो, जो भी लो सो में लो.
कुठे गेले ही लोक? झालं की?
तर मंडळींनो, ही जी जत्रा आहे ती दहा अकरा दिवसाची असते टोटल. आज काहीतरी गणपती बसलेत आपले. ए गणपती कधी बसले? तेरा तारखेला बसले. सो आज आहे तारीख पन सोळा. अजून एक सहा पाच ते सहा दिवस जत्रा आहे, तुम्ही पण येऊ शकता. तर ऑलमोस्ट जत्रा संपली आहे आणि आता आपण निघतोय. सो आम्ही जस्ट असंच आलेलो टाइमपाससाठी. सो कशी वाटली म्हटलं तुम्हाला पण दाखवूया जत्रा का असते Badlapur मध्ये. पण बऱ्यापैकी आहे जत्रा, मोठी आहे. म्हणजे ॲक्च्युअली हा पूर्ण रोड आहे ना, हा स्टेशनचा रोड पूर्ण पॅक आहे दोन्ही साईडने. सो कशी वाटली जत्रा एक कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची बेल आयकॉन दाबा जेणेकरून आपल्या नवीन व्हिडिओचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळते. आपण भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.